नमस्कार, Maval Newsमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maval विधानसभेचे आमदार सुनील शेळके यांनी वडगाव मावळ येथे प्रचार सभेदरम्यान धनगर समाजाबद्दल अनुद्गार काढले. याचा एक मॅसेज सध्या सर्वत्र पसरतो आहे आणि या मॅसेजबद्दल सर्व पक्षीय उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून यातून आमदारांची जातीय मानसिकता दिसून येते, तसेच आमदार जातीभेद करत आहेत व यामुळे अहिल्यादेवी होळकर आणि धनगर समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असल्यामुळे आपण या विरोधामध्ये निवडणूक आयोगाकडे आमदार शेळके यांच्या विरोधात तक्रार दाखल करणार असल्याचेही बापूसाहेब भेगडे यांनी सांगितले आहे. ऐकूयात बापूसाहेब भेगडे काय म्हणतायत आणि आमदारांचे कोणत्या वक्तव्यामुळे सध्या वाद निर्माण होत आहे ते वक्तव्यही ऐकूयात.
बापना साहेब म्हणायचे, त्यांचा एक जुना डायलॉग होता, एक धनगर सांभाळला की अख्खी मेंढरा आपोआप मागे येतात. बापना साहेब, तुम्ही धनगर सांभाळले, तुम्ही धनगर घेऊन गेले, पण अख्खी मेंढरा माझ्या मागे. आणि त्या मेंढरांना बी माहिती आहे, माझ्या मावळातल्या मेंढरांना बी माहिती आहे की आता धनगर मेंढरांना पुढे घेऊन चाललाय. हा धनगर खाटकाकडे घेऊन चाललाय. माझी माणसं, माझी माझी बकर जाणार नाही, तुम्ही काळजी करू नका. तुमच्याच भाषेत माणसांवरती प्रेम केलं. अरे एवढा विश्वासानं जीवापाड.
नमस्कार, मी बापू जयवंतराव भेगडे. या तालुक्याचे आमदार सुनील शेळकेंनी खूप वाईट विधान केलेलं आहे. खरं तर त्यांनी असं विधान केलं, धनगर गेले आणि मेंढर राहिले. याचा अर्थ काय होतो? खरं तर हा आमच्या धनगर बांधवांचा अपमान आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा अपमान आहे.
ज्या दिवशी या धनगर समाजाच्या असणाऱ्या काठीचा फटका त्याला पडेल त्यावेळेस तो जागेवर येईल. कारण की अशा वृत्तीच्या माणसाची आपल्याला एकच गोष्ट लक्षात येते, तो जातीभेद करतो, धर्मभेद भेद करतो. हे खरं तर आपल्या भारताच्यासाठी, महाराष्ट्रासाठी खूप म्हणजे खूप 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 म्हणजे अपमानास्पद बाब आहे. म्हणजे ज्या गोष्टीसाठी राष्ट्र भांडतोय, ज्या गोष्टीसाठी आपले सर्व नेते मंडळी भांडतात, समाजकारण करणारी मंडळी भांडतात, ज्याचा विचार प्रसार खरं तर एकतेच्या माध्यमातून उभा राहतो, त्या गोष्टी आपण काहीच करत नाही. आणि त्याच्याही पलीकडं आमच्या सर्व कार्यकर्त्यांना तो म्हणला म्हणला मेंढर, अरे मेंढराचा उपमा देत असताना ना तो काय समजतो, तो माझा परिवार आहे. प्रवाह वेगवेगळा असेल पण या भारताचे आपण नागरिक आहोत याचं त्याला भान राहत नाही. स्वार्थासाठी काहीही विचार करतो. मग मी काही झालं तरी मी कायदेशीर बाबीमध्ये माहिती घेईन आणि त्यानंतर मी इलेक्शन अधिकारी असेल तिथं जरूर याची कंप्लेंट करेल. हा भारताचा अपमान नव्हे तर आपल्या संविधानाचा अपमान आहे असं मी जाहीर निषेध करतो. आणि भविष्य काळामध्ये अशा प्रवृत्तीला टेचून काढण्यासाठी खरं तर आपण सगळ्या मंडळींनी एकत्र येण्याची गरज आहे. हे हे आव्हान करतो आपल्याला, धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो.